नमस्कार मित्रांनो, तेजश्री प्रधान ही आपल्या सर्वांची आवडती अभिनेत्री आहे. होणार सून मी या घरची या मालिकेपासून तिने सर्व प्रेक्षकांची मने जिंकली. तिला टीव्हीवर पाहण्यासाठी सगळेच प्रेक्षक खूप उत्सुक असतात आणि त्यातल्या त्यात स्टार प्रवाहावरील सारख्या नंबर 1 वाहिनीवर तिची प्रेमाची गोष्ट ही नवीन मालिका सुरू झाली, त्यामुळे सगळेच प्रेक्षक खूप खुश आहेत. या मालिकेची गोष्ट सुद्धा छान आहे. साईराज आणि तेजश्री या तिघांची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. त्यातच राज हंचनाळे आणि तेजश्री प्रधान ही फेस जोडी मालिकेत आपल्याला पाहायला मिळते. या दोघांच्या गमती जमती सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. आणि आता तेजश्री प्रधानने एका मुलाखतीत राजबद्दल खूप मोठा खुलासा केलाय. तेजश्रीने सांगितलंय की राजची बायको माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि ती मला फोन करते आणि सांगते की माझ्या नवऱ्याला मागील 3 तासांपासून मी फोन करते, परंतु तो फोन उचलत नाहीये. त्याचा फोन नक्कीच मेकअप दादाच्या खिशात असेल किंवा मेकअप रूममध्ये पडलेला असेल, त्याला मला फोन करायला लाव. आणि तेजश्री हा निरोप राजला देते. हा गमतीशीर किस्सा तेजश्रीने सांगितलाय. आणि या दोघांमधील केमिस्ट्री किती छान आहे, सेटवरील वातावरण किती छान आहे याच्याबद्दल सुद्धा सांगितलंय. तर मित्रांनो, तुम्हाला आवडते का प्रेमाची गोष्ट मालिका? नक्कीच कमेंट करून सांगा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.